महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रामध्ये आपल्या कुस्तीच्या जोरावर नाव गाजवणारे, डबल महाराष्ट्र चॅम्पियनचा किताब मिळवणारे सुप्रसिद्ध मल्ल तसेच त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते, अंबोली गावचे उपसरपंच पैलवान सनी मेढे यांनी शिवसेना एकनाथ शिंदे गटामध्ये प्रवेश करत राजकारणाच्या नव्या इनिंगला सुरुवात केली असून सामाजिक कार्यकर्त्यांना कुठेतरी राजकारणाची जोड असावी या उद्देशाने पैलवान सनी मेढे यांनी शिवसेनेत प्रवेश केला असून त्यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर त्यांच्या सामाजिक कार्याची जाणीव ठेवत शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडून त्यांना नाशिक युवासेना उपजिल्हाप्रमुखपदी नियुक्त करण्यात आले असून त्यांना माजी खासदार हेमंत गोडसे, उपनेते तथा जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, जिल्हाप्रमुख अनिल ढिकले तसेच युवासेना जिल्हाप्रमुख सदानंद नवले यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देत नियुक्त करण्यात आले आहे. सनी मेढे यांच्या निवडीप्रसंगी आंबोली सरपंच अनिल भोई, शिरसगाव उपसरपंच बाळासाहेब मिंधे, शिरसगावचे सरपंच संतोष लिलके, ग्रामपंचायत सदस्य आंबोली दीपेश ताठे, ग्रामपंचायत सदस्य त्र्यंबक पारधी, राहुल मेढे, गणेश बोडके, बालाजी मेढे, अनिल मेढे, विष्णू मेढे, प्रकाश गुंड, बाळू बोडके, पंकज मुलाने, परसराम पाडेकर, शरद बोडके, सुरेश पेखळे, रोशन मिंधे, संतोष भडांगे, मच्छिंद्र भडांगे, प्रतीक बागुल, कल्पेश भडांगे, विवेक मेढे, सागर मेढे, दौलत मेढे, किसन मेढे, गणेश मेढे, नितीन मेढे, सोनू डाके, रामू भोई, गोपाळ माडे, राज मेढे, ज्ञानेश्वर खोडे, नवनाथ गुंड, अमोल गुंड, चेतन गुंड, प्रकाश झोले, संतोष गुंड, गजराम गुंड, नवनाथ बोडके, रोशन मेढे, गणेश नाटे, संपत बदादे, किसन मेढे आदींचा मोठ्या संख्येने शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीद, त्र्यंबक. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.